<laughs> काय चाललंय रे? काय करतोय हा? बॉल बॉल खेळतोय एकटाच एकटाच. कोई खेळणे को नाही है दागुडी. कोणच नाही खेळायला बाबुडी बरोबर, कोण नाही. दे मला बॉल, दे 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 इकडे. हा दे, आणि इकडं. हा दे दे, मी टाकते. तू कॅच पकडा. One two, good boy, very good. एकटाच खेळतोय मगातपासून सोनूल्या माझा. बघा बघा आहे ना, कोणीच नको खेळायला. असू दे बोलतोय, मी एकटाच खेळतो. टाकला परत, ठेवून देते इथं, बस झाला, काय नको याला. आला कुठं गेला? घेतला घेतला आता यशकडे गेला. यशला सांग आता, पप्पांचे कपडे आहेत तिथं.
काय करू?
टाक बोलतोय, टाक. उशा पाडल्यात, सगळं पाडलंय बाळा. काय चाललंय तुझं? कुठून काढला बॉल काय माहिती त्यांनी.
आता तो पुन्हा खाणार बॉलला.
बॉल फोडणार सगळा, तोडणार, तेव्हा तो गप्प बसणार. तोपर्यंत असा असतो. एकटाच खेळतोय. मी म्हणते कसला आवाज येतोय. एकटाच खेळू दे यश, खेळूच नको याच्यावर, जाऊ दे, एकटाच खेळू दे, खेळू दे त्याला. एकटाच आण आणि एकटाच जाऊन खेळतो. यशकडे बघतोय, यशकडे बघतोय, बॉल देईल काय मला. तो गेला आतमध्ये, तूच खेळ. हे गेला आता, तो नाही देणार बाबुडी तुला. काढ तू, जा यशला घेऊन ये जा. तो कसा वास घेतोय छकुल्या. जा यशला घेऊन ये जा. यशला सांग जा, जा यशकडे जा. <laughs> यशकडे बघतोय. दे यशला आवाज दे, यशला आवाज दे.
नाही, माझ्याकडे काय गरजच नाही, तुम्ही करा.
यशला आवाज दे, दे यशला आवाज. हा यश,
हा.
बॉल काढून दे बोलतोय, पण नको देऊ, नको देऊ यश, नको देऊ, नको देऊ, बस इथंच, इथंच बस, अजिबात नको देऊ, नको देऊ, राहू द्यायला असंच.
नको देऊ.
हे बघ आता, आता कसा काढणार सांग त्याला, जाऊ दे, जा, सांग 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 सांग. यश काढा, यश बॉल काढा. सेल्फ रिस्पेक्ट आहे त्याला, स्वतःचं काम स्वतः करणार बघ. <laughs> खजिना खजिना.
टायगर कर कर कर, काढ काढ बॉल काढ, बॉल काढ.
तो बोलतोय जा ना, तो
तो बघ, तो बघ, तो बघ,
नको काढू सांगतो मी काढेल, जा काढ, काढ बाबुडी काढ, काल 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 लय निघणार आहे याच्यानं जसं काय.
काढ बॉल काढ.
हा? तू पहिल्यांदाच बघितलं त्याला?
हा, अरे असं करतोय, असं का माती खोदतोय तिथे.
बघितलं? असं आहे, स्वतःचं काम स्वतः करायचं, स्वावलंबी बनायचं आहे ना दागुली?
जाम फिट बसतो त्याच्यामध्ये.
कुठे बॉल? जा यशला सांग, जा जा यशला सांग, यशला सांग, जा जा जा, देईल काढून तो, त्याला सांग, जा सांग जरा त्याला, तिथं जाऊन सांग, सांग
इकडे टायगर, हे घे बॉल घे.
सांग यशला सांग, जा बोलतोय, नको दिवस काढून, जा मी काढेल माझा.
तो काढतोय तो घालवलं ना त्याने ते.
आता का असं करल करल आणि मग त्याच्यात तोंड खुपसून असा बसला. अरे असा बॉल येतो काय येड्या?
बॉल कुठे?
कालू मी कालू मी कालू बाबुली काढू चकुला कालू का?
आज का बद्दल एवढं बॉलशी खेळायचंय?
त्याला बॉलच घ्यायचं. थांब थांब, काढते काढते, थांब. कुठं गेली बॉल बाबलीची? मी इकडून टाकते, तू तिकडून घे. अरे इथंच आहे, इथंच आहे रे, जवळ आहे म्हणून तो असं करतोय. आ गया. अरे अच्छा, तिकडे जा, तिकडे जा, तिकडे बेडवर, तिथं नको घालूस परत. अरे
परत आला.
टाळ्या. चल वरती जा, वर वर जा, चल वर वर चल. खेळ बोलतोय तो मला.
हा,
दाताला फटका बसल त्या बॉलचा.
कडक आहे बॉल तो.
हम्म, खेळ तिथं बस खेळत.
काय झालं रे याला?
त्याला उत आलाय.
<laughs> त्याला खेळ बोलतोय ना.
खेळ असं खेळ.
तिकडे जा मैदानातून, तिकडे सुमित चालत त्या साईडला खाली जायला, खाली जायला तसं जा ना तिकडे. का करतो तागुडी, का करतोय तो? कुठे गेला, कुठे गेला? जा शोध शोध शोध, लवकर शोध. कुठे गेला सुमित? आहे त्याला माहिती. गेला खाली. टायगर कुठे आहे दादा, कुठे आहे? जा बघ जा. त्यांनी बघितलंय, त्याला माहिती बाईकच्या मागे लपलाय.
बस झालं.
काय बघ झालं, खेळव ना त्याला, त्याला खेळायचंय.
हरदम लागला.
दम लागला त्याला, किती लागला असेल तो बघ, किती दम दाखतोय बघ. काय झालं, कुठे गेलेला तू?
काय झालं टायगरला?
अरे टायगरच्या इथे बघ काय झालंय. काय झालंय नाही, हा घाणीत जातो ना आणि बसतो ना असा, तर हे बघा इथे सगळी माती लागले आणि त्याला एक महिना आता होईल पुढच्या आठवड्यात आंघोळ घातलेली, म्हणजे तीन आठवडे झालेत आंघोळीला. तर त्याच्या इथे अशी पोटाला सगळी माती माती. माझा टायगर गोरा आहे ना, आहे ना?
हा आहे ना.
हा मग गोरा आहे त्याच्या, म्हणून त्याचे बघ पोटाला सगळी माती चिटकली. तागुली बघू इकडं झाली का? हा, इकडं इकडं हे बघ, इकडे बघ किती गोरा आहे माझा बाबुडी, हे बघ आहे ना. हा मग माझ्या बाबुडी गोरा आहे बघ, बाबुली पण होतोय बघ. हे बघ किती गोरा गोरा पान आहे. इथं काय नाही बघ, इथं चमडीला काय नाही, एकदम क्लीन आहे हा.
हम्म.
आणि इथं हे बघ, इथं इथं हे बघ, हे बघ सगळी माती चिटकलेली आहे.
हम्म.
त्याला मी बोलते आंघोळ घाल, आंघोळ घाल. हे काय? अरे मम्मम आहे टायगरचा.
अरे.
अबे इथे एक मम्मम आहे, अजून एक दाखवते. इथे एक मम्मम आहे, इथे एक मम्मम आहे. तागुलीला तीन तीन मम्मम आहेत. माती लागली सगळी. मी म्हणलं काय झालं त्याला, आंघोळ नाही घातली, आंघोळ घातली की क्लीन होणार चांगलं घासून घासून.
क्लीन होणार.
हम्म नाही ना तागुडी?
टायगर पण बघ कसा बसलाय.
<laughs> फील घेतोय तो, फील.
चोळा म्हणतोय चोळा. मी मस्त झोपलोय.
<laughs>
राजा झोपलाय आणि त्याला चोळा. असं जर आंघोळ करताना झोपलास तर आम्हाला असं चांगलं घासता येईल ना. असं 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 असं. हे बघ सायकल सगळी माती लावून आलाय. बस आली दागुडी, बस आली का? झोप अशी. काय चोळू अजून चोळू? मी नाही चोळणार, जा. चोळू. अरे बापरे, ए या कुठे चोळू? कुठं? इथं इथं. दाढी दाढी, मिशा मिशा मिशा. अजून पाय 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 पण पाय पण देतोय ग माझा बाबुडी. बघ किती हुशार आहे तो पाय. हा बघ. आणि तू म्हणते माझा बाबुली येडा आहे का? बाबुली लय हुशार आहे. पप्पू देईल बघ आता. पप्पू दे नो, इकडे ये पप्पी दे. पप्पू पप्पू इकडे ये पप्पू. इथं काय झालंय? थांब थांब थांब, इथं काय झालंय? खाजवतो आणि ना माझं दात बीत लागतात. काय तिकडे घुस आले बघ, जा घुस, जा जा. ती बघ आली घुस, ती बघ, जा पकड, जा ती बघ, जा बघ, जा घुस कुठं आले, जा आले तागवा आले का?